चिन्ह धनुष्यबाण. आम्ही हे सर्व निवडणुका आमच्या ज्या आहेत त्या धनुष्यबाण या चिन्हावरच लढणार आहोत.
लोकसभा, विधानसभा.
दोन्हीही.
मुख्यमंत्री आणि अजित पवार म्हणाले.
आहे. त्यांचा सरकारवर फारसा विश्वास नाही असंही ते सांगतायत आणि हे आंदोलन होईल असंही ते सांगतायत. कसं बघताय या सगळ्या याच्याकडे? कारण आता डेडलाईन नंतर पुन्हा आंदोलन होणार.
सरकार आरक्षणाच्या या आंदोलनाला अत्यंत गांभीर्याने घेत आहे. काही लोकांना वाटतं की सरकार आंदोलन कर्त्याच्या बरोबर जाऊन चर्चा करतं हे योग्य नाही, परंतु आम्ही सरकार म्हणून आपली भूमिका आंदोलन करतानाही समजून सांगतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि महाराष्ट्राचं वातावरण कुठं बिघडू नये याची काळजी सुद्धा घेतो. म्हणून एकमेकाशी साधलेला संवाद हा कधीही निगेटिव्ह घेऊ नका. जर सरकार तुमचं आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, तर तुमच्याशी बोलायला आम्हाला कोणत्याही प्रकारची कमीपणा वाटत नाही किंवा आम्ही त्याला कमीपणा वाटून घेत नाही. म्हणून संवादामधून जर प्रश्न सुटत असेल आणि आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लागत असेल तर त्यामध्ये काही गैर नाही.
कर्नाटकने थोडं बोला ना.
थोडं बोला.
हा, बघा, येतोय का बघा.
<laughs>